Hindvi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नांदगाव तालुक्यातील माणिकपुंज धरणातून सर्रास पाणी चोरी, दुष्काळ परिस्थितीत पाणी चोरी होत असल्याने भविष्यात होणार वांदे. सध्या नांदगाव तालुक्याला भीषण पाणी टंचाई भेडसावत असताना ज्या माणिकपुंज धरणावर तालुक्याची भिस्त आहे, त्या माणिकपुंज धरणातून जलसंपदा अधिकारी यांच्या आशीर्वादाने पाणी चोरी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. नांदगाव शहरातील माणिकपुंज धरणातून पाणी सोडले जाते. नांदगाव नगर परिषदेचे पाणी पुरवठा अधिकारी नेहमीच पाणीकरिता धरणावर येत असतात. मग या गोष्टींकडे डोळेझाकपणा का, असा सवाल जनता करत आहे. भिस्ता आणि माणिकपुंज धरणावर अवलंबून जलसंपदा विभागाच्या आशीर्वादाने मोठ्या प्रमाणावर पाणी चोरी सुरूच आहे. आज ही परिस्थिती आहे तर भविष्यात उन्हाळ्यात काय परिस्थिती निर्माण होईल याकडे शासनाने लक्ष देण्याची गरज आहे, अशा सर्वसामान्य जनतेकडून करण्यात येत आहे. दुष्काळी भाग असताना देखील एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी चोरी केली जाते आहे. त्या जलसंपदा माणिकपुंज विभाग सहाय्यक अभियंता दिलीप काळे यांनी संबंधित शेतकरी बांधवांना अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस रोजी नोटीस बजावली होती. आम्ही आठ दिवसांपूर्वी शेतकरी बांधवांना तोंडीही बजावले होते. याकडे कोणाचेही लक्ष कसे नाही असा सवाल उपस्थित केला जात आहे. तर याबाबत संबंधित माहिती घेतो, कळवतो असे उडवाउडवीची उत्तरे दिली जात आहेत. याकडे जिल्हाधिकारी व जलसंपदा विभागाने लक्ष घालावे व दोषींवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात येत आहे. धरणावरील संपूर्ण मोटरी नांदगाव तहसील यांच्या आदेशाने जप्त करण्यात आले आहे. तीनशे ते चारशे कागदपत्रे जमा आहेत. आता यापुढे नांदगाव तहसीलदार काय कारवाई करणार याकडे संपूर्ण गावाचे लक्ष लागलेले आहे. Bureau report, Hindvi Swarajya news, Nandgaon.
सध्या नांदगाव तालुक्यामध्ये सत्तेचाळीस गावं आणि दोनशे बावीस वाड्या वाडेवस्ती, एकोणपन्नास टँकर चालू आहेत आपल्याकडे. तर तालुक्याला प्रचंड पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये माणिकपूर धरणावर जे पाणी आहे त्या पाण्याच्या माध्यमातून आम्ही तालुक्याला पाणी पुरवठा करण्याचं नियोजन केलेलं आहे. परंतु आमच्याकडे अशा मोठ्या प्रमाणात तक्रारी प्राप्त झाल्या की शेतकऱ्यांचा अवैध उपसा मोठ्या प्रमाणात चालू असल्यामुळे ते पाणी संपूर्ण उन्हाळ्यापर्यंत तालुक्याला पुरेल असं वाटत नाही. म्हणून आज पोलीस विभाग, महसूल विभाग, त्यानंतर ग्रामविकास, एम एस सी बी आणि माणिकपुंज धरणाचे कार्यकारी अभियंता असे सर्व पथकासह आज रोजी आम्ही इथे कारवाईसाठी आलेलो आहोत. आणि आता ज्या लोकांचा अवैध उपसा चालू होता त्यांच्या मोटारी जप्त करायची कारवाई करीत आहोत.